विराली एक्सक्लूशिव च्या सांगलीतील दुसऱ्या शाखेचे मोठ्या उत्साहात उद्घाटन. आई वडिलांच्या हस्ते उद्घाटन समारंभ संपन्न. सांगली येथील दुसऱ्या व एकूण पाचव्या विराली एक्सक्लुसिव्ह या जॉकी ब्रँडचे कपडे मिळण्याच्या दुकानाचा उद्घाटन समारंभ दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. रुक्मिणी सदन, राम मंदिर रोड, वेलणकर मंगल कार्यालयाजवळ, सांगली येथे हा उद्घाटनाचा कार्यक्रम पार पडला. विठ्ठल पाटील आणि विपुला पाटील यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले. विशेष म्हणजे आतापर्यंत त्यांनी चालू केलेल्या प्रत्येक व्यावसायिक शाखांचे उद्घाटन आपल्या आई सौ जनाबाई सदाशिव पाटील व आपले वडील श्री सदाशिव बापू पाटील यांच्या हस्ते करून एक आगळे आणि वेगळे पाऊल समाजापुढे ठेवले आहे. या नवीन शाखेत शुभेच्छा देण्यासाठी वेगवेगळ्या क्षेत्रातील उद्योजक व प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, ही माझी आता ही पाचवी शाखा आहे. याच्या आधी मी अ, क- कागलमध्ये, गारगोटीमध्ये, सांगलीमध्ये दोन दोन शाखा हे केलेल्या आहेत. ही पाचवी शाखा माझी आता आहे, चालू आहे. आणि सगळ्या ह्या शाखा ज्या आहेत त्या मी माझ्या आईवडिलांच्या हस्ते उद्घाटन करून घेतलेल्या आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे गेली पंधरा वर्षाला ह्या अंडरगार्मेंट आणि होजरी स्टोअर मी स्वतः रन करतो आहे आणि मला सांगलीकरांनी खूप भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. इथून पुढे असा प्रतिसाद द्यावा आणि माझ्या पाठीशी ह्या सांगलीकर राहावे ही मी मनोमन काय हे करतो आणि मला इथून पुढे सपोर्ट करावा मी अशी अपेक्षा करतो.
अविरत पंधरा वर्ष सांगलीच्या सेवेमध्ये असलेले अंडरगार्मेंटचे शोरूम जॉकी आपण आता फक्त स्थलांतरित करत आहोत वेलंकर मंगल कार्यालय आणि रघुवीर बेकरी शेजारी. यामध्ये आपल्याला लेडीजमध्ये इनामोर, जॉकी, व्हॅनोसेंट असे ब्रँड मिळतील. यामध्ये undergarment, gymwear, track pant, T shirt, nightwear, loungewear सगळ्या सुविधा आहेत आणि लेडीजसाठी स्पेशल दालन आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लेडीज स्टाफ इथे अवेलेबल आहे. तरी सर्वांनी आवर्जून भेट द्यावी. विराली एक्सक्लुझिव्ह स्टोअर, वेलंकर मंगल कार्यालय शेजारी, अ, काँग्रेस भवन रोड, सांगली.